मग काय करतेस? मेन्सचे घेतेस मी? तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ॲक्च्युली सॅटर्डे आणि ब्लॉग काय बनवायचा हे खरंच मला माहिती नाही अजूनपर्यंत. सो आता सध्या तरी मी निघालो आहे. मी म्हणजे माझ्यासोबत श्रद्धा पण आहे, ती येते आणि निघालो आता आम्ही असंच. तर बघूया आता ब्लॉग काय बनतोय तो. तर बघायला गेलं गेल्या हप्त्यात मी ब्लॉग नाही बनवला कारण की काहीतरी इश्यू झालेला त्याच्यामुळे. आणि गेल्या हप्त्यात अजून एक सीन झाला, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही लोक असं का करतात ना मला खरंच माहिती नाही. गेल्या हप्त्यात ॲक्च्युली काय आलं की मी 3 दिवस बाहेरच नव्हतो निघालेलो आणि जेव्हा मी मंडेला बाहेर निघालो तेव्हा मला तिथे मी गाडी लावलेली, त्याच्यावर मला असं दिसलं की भाई नंबर प्लेट तुटली आहे म्हणून. आता ते कोणत्या गाडीने तर नाही केलं, कोणतरी माणसानेच केलं असेल. तर काय आता नंबर प्लेट पण लावायची आहे. आणि हो, monsoon साठी shopping पण करायला जायचं आहे कारण की जॅकेट्स वगैरे घ्यायचे आहेत. तर बघूया आता कुठे चांगले जॅकेट भेटतात. decathlon ला पण जाऊन एकदा बघू. तर श्रद्धा तर निघाली आहे घरातून, मला तिचा आत्ताच कॉल आलेला, तर ती मला आता वडाळा स्टेशनला भेटणार आहे. तर चला आता बघू काय होतंय. तर भाईसाहेब आता आम्ही नंबर प्लेट लावून तर आलो आहे आणि मी आता सध्या तरी इथे आहे, आपल्या राणीच्या बागेत आहे. आणि आता सध्या तरी खूप गरम झालं भाई, म्हणून आम्ही उसाचा रस प्यायला थांबलो. हे बघ, ए वेटर, भाई साहब, आता आम्ही decathlon ला आलो. काय काय होतं, काय वाटतं तुला?
12,000चं काहीतरी फुकटचे प्राइजेस लावले तेवढे.
मला एक हेल्मेट येईल माहिती आहे काय?
अरे पण कशाला एवढे 12,000चे प्रोडक्ट्स ठेव तिकडे बाजूला.
हो,
12-12 हजाराचे अरे लोक विकत घेतात एवढे 12,000.
चिल मार, चिल मार.
तरी पण काही पैसे. हे 699ला आहे.
हां,
पण छान आहे रे. ह्याची क्वालिटी बघ आणि त्याची क्वालिटी बघ, किती डिफरन्स आहे.
बाय the way, घेतोय कोण मग?
तू हां, मग ठीक आहे ना, चालतं असं.
तू तो कसला ओपन करतेस आता?
थांब ना, बघायला ना, बघायचं नसतं काय इथे, असंच घ्यायचं असतं.
ह्याची
पागल साला.
घाल तिथे,
तू घाल, मला बघू दे. असंच थोडी घेऊन जायचं आहे. ते कसं काय
घाल, घडी घाल, घाल,
थांब, मी प्रॉपर तू आधी ते बंद कर, बंद कर आधी.
घडी घालतेस ना?
हो घालते, थांब ना. आता का माझं बरोबर टाकत होतास ना?
बाय the way, ते माझंच आहे. हो, सो समज जा.
कानाखाली मारेन तुला अगर आला नाही तर. येते का घालता? घालता येते?
काय बोलू मग? काय करतेस? मेन्सचे घेतेस की?
हा तेच आता मला त्यांना. ए, हे बघ.
ऐसा नाही आहे मैं भाई. तो
हा मग ठीक आहे ना, होईल मला.
तुला होईल, दुसऱ्यांचं काय? दुसऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे ना.
हा पण कलर चांगला आहे, होईल ML medium पण तर आहे ना.
मग मी एक पोराचा घेऊन एक पोरीचा घेऊन, माझ्या पाठीचा पोरगा बसला तर?
हा मग तेच घे, ते बेटर पडेल मग.
भाई, आता decathlon निघून आता सीधा इथे वा मराठी कॅफेला आलो. भूक लागली जाम खायला, तर बघूया, श्रद्धा ऑर्डर करायला गेली.
तर गाईज, मी आत्ता श्रद्धाला जस्ट वडाळा स्टेशनला सोडून आलो आणि आम्ही खाऊन पण निघालो तिथून. आणि तुम्ही बघितलं असाल, आज मला ॲक्च्युली घ्यायचं होतं खूप काय काय, बट त्या इथे गेलेलो, म्हणजे मस्जिदला गेलो त्या डायमंड क्रिएशनमध्ये आणि त्या लोकांनी इथं म्हणजे एक प्रकारे स्कॅमच केला आम्हाला. म्हणजे मला वाटलेलं ते त्यांनी रीलमध्ये दिलेलं की 130वाले रेनकोट आहेत, 699वाले रेनकोट आहेत, बट असं तिथे काहीच नव्हतं. तिथे डायरेक्ट ते झीलचे रेनकोट विकत होते 1600, 1700, 1800, तसंच त्याच रेंजमध्ये, ज्या रेंजमध्ये तुम्ही बाहेरून घ्यायला जाता त्याच रेंजमध्ये. फक्त हाईप करण्यासाठी मला असं वाटतं त्यांनी केलं असेल. आणि त्या लोकांनी तिथे रेकॉर्डिंग पण सर्व बंद केलेली, म्हणजे मी रेकॉर्ड करत होतो तेव्हा. तर नंतरला मग मी decathlon मध्ये जाऊन रेनकोट घेतले दोन, ते पण काय नंतरला खायला गेलो. बस एवढं होतं आजचा ब्लॉग. तर अजून मला खूप सारी monsoon ची shopping करायची ॲक्च्युली, बट बघू आता पुढे पण. आणि monsoon मध्ये खूप सारे प्लॅन्स पण आहेत, म्हणजे जायचं बाहेर फिरायचं वगैरे. तर बघू, let's see काय होतंय ते. आणि मी असं ठरवलं की नेक्स्ट टाईमपासून ब्लॉग हा हिंदीमध्ये करावा, because मराठीमध्ये ब्लॉग केला फक्त मराठी ऑडियन्सच बघते, हिंदी ऑडियन्स एवढी बघत नाही. सो त्याच्यामुळे मी आता विचार केला आहे की म्हणजे हिंदीमध्ये ब्लॉग करू, मध्ये मध्ये मराठीमध्ये पण ब्लॉग करेन जेव्हा सण असेल किंवा काय असेल. ए हट. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर हा छोटा ब्लॉग होता, एवढा काय हे नव्हता ह्याच्यात. जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.